नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप बेडसे यांच्या प्रचारानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची जाहीर सभा नरडाणा येथे संपन्न झाली. यावेळी doctor Hemant Deshmukh, Kamraj Nikam, Hemant Salunke, NC Patil, Ranjit Bhosale, Kalpana Mahale, Dnyaneshwar Patil, Shanabhau Sonawane, Joseph Malabari यांच्यासह मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
ग्रोथ सेंटर मंजूर केलेलं होतं, त्याची स्थापना झाली होती. जवळपास 6,500 हेक्टरवर पायाभूत सुविधांचा विकास होण्याची सुरुवात त्यावेळी झालेली होती. पण त्यानंतर मात्र आपल्याला जमीन संपादनाचे, ज्यांची जमीन ताब्यात घेतली त्यांच्यावरचे शिक्के अजूनही जमिनी सगळ्यांच्या अडकल्या, मोबदला मिळाला नाही. ही परिस्थिती जर झाली असेल तर या भागाचं दुर्दैव हे फार मोठं आहे. शेवटी विकास जर लोकप्रतिनिधी करत नसेल तर आपल्या सगळ्यांना त्याचा पुढाकार घेण्याचं काम केलं पाहिजे. आता तुम्हाला पुढाकार घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तुमचं येणारं यंदाच्या निवडणुकीतलं मत 20 वर्ष ज्यांना देत आलेलं आहात त्यांना थोडंसं बाजूला करा. आणि आज मला विशेष आनंद वाटतो की सिंदखेडा तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांनी एकी केलेली, एवढी एकी यापूर्वी कधी नव्हती. आणि ही एकी होते म्हटल्यावर यांच्यातल्याच एकाला बाजूला करून त्याला रसद देऊन निवडणुकीत उभा राहून पैसे मतं घेण्याच्यासाठी जबाबदारी कोणाला तरी दिली. हा डाव आपण सगळ्यांनी ओळखला पाहिजे. हे सगळे एक झाले तर या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा 100% पराभव होणार आहे. आणि म्हणून ही
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.